आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार.
हा.
आज आमच्या घरामध्ये आवडी पॅलेसमध्ये वयोवृद्ध सुगरणींचा गेल्या वेळेला जो झुंबा डान्स दाखवलेला आहे त्यातीलच आज झुंबा भजी करायचं कामकाज सुरू आहे. आता आज थोडी गडबड झालेली आहे हो. अचानक कामं निघाल्यामुळं आमची सुगरण शेतात गहू पेरायसाठी गेली. कालच मशीननं ऊस तोडला, लगेच पेटवला, फड म्हणजे पाला नाही दुसरं काहीतरी म्हणशीला, आणि लगेच रोटर मारला आणि आज सकाळी लगेच दुसऱ्या दिवशीच गहू पेरून आत्ता आले आणि बाकीची मंडळी येऊन तास झालं बघा वाट बघायला आल्या ती आणि भुक्यावल्यात सगळेजण. त्यामुळं त्यांच्या तोंडाला काहीतरी लावायसाठी म्हणून पहिल्यांदा स्नॅक म्हणून आणि काय दुसरं नाव काहीतरी म्हणतात हो त्याला, हां स्टार्टर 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 हां हे स्टार्टर करायचं चाललं आहे बघा. आणि विशेष म्हणजे आज आमच्या आवडी देखील घरात आहे, किरकोळ काय लागेल ती देते. अगदी फ्री माइंड वातावरणामध्ये आमचं हे आवडी पॅलेस आणि आमचे सहकारी कामकाज करत असतात. अवताडे मेजरनी ह्या ठिकाणी कढईमध्ये झुंबा डान्स भजी तेल ओतलेलं आहे. अशा पद्धतीनं तयारीनं आलेले आहे. विशेष म्हणजे आज आमचे जे कवठेकर सर आहेत त्यांचा वाढदिवस गेल्या बुधवारी झालेला आहे. मग काही लोक आमचे हॉटेलमध्ये जेवण देतात शुद्ध शाकाहारी वगैरे, आणि आमचे कवठेकर सर म्हटले नाही म्हणले आपल्या सहकाऱ्यांना ज्यांना पाहिजे ती जेवण त्यांना देऊया. त्यामुळं दोन प्रकारचं निम्मं अर्धं सगळं घरातलं शिजवून आणलेलं आहे, तर फक्त आता फोडणी टाकतील आणि खायला सुरुवात करतील. हं. शाकाहाऱ्यांच्यासाठी शाकाहारी, veg non veg veg non veg दोन्ही बी तयारी आहे. फक्त गडबड आहे कारण शेतातील कामं बघत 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 सगळे यायचं आहे म्हटल्यानंतर थोडंफार ओढाताण झालेलं. आत्ता आमचे शिंदे सर आले हो, त्यामुळं जरा गडबड झालेली आहे. ओके, जरा बाहेरच्या लोकांचा समाचार घेऊया आपण.
यंदा वेळ लागणार हो. वेळ लागणार आहे.
कशाला?
ह्याला जायला.
हां, जयवंत पाटील एअरफोर्सवाले, देशपांडे सर, बामणे सर माजी केंद्रप्रमुख, सपाटे सर, आमचे दाजी कापशे सर, या ठिकाणी भंडारे सर, आमचे बापू पाटील वारंवार येतात पण कधीतरी चुकतात.
मध्ये आधी.
ओके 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 सर्वदे सर, हे सगळे रिटायरमेंटचे आहेत. आमचे कवठेकर सर खरं म्हणजे आज ह्यांच्या हस्तेच आमच्या ह्या सेवानिवृत्त ग्रुपला भोजन आहे दोन्ही प्रकारचं, आणि वर आणखी भजं देखील त्यांनी ठेवलेलं आहे. हे आमचे चुडेकर सर, हं.
वाटतं की झालं
बघा गडबड आहे,
भगवान भोसले.
येणार तर नाही.
त्यामुळे गडबडीत सगळे हे करायला आहेत.
नाही ते आजचं का नाही त्या
भगवान भोसले वायरमन,
भोसले वायरमन
गणपती मला आहे ना, त्यांच्या ह्याच्यावर मोबाईलवरती दिसलं.
भोसले वायरमन. आणि ह्या प्रत्येकांच्या बाईक या ठिकाणी आलेल्या आहेत ह्या.
मग त्यावेळेस त्यांनी हे झाल्यानंतर मग
तेव्हा तुम्ही देखील या आवडी पॅलेसच्या पिकनिकला, सहभोजनाला सहपरिवार सहकुटुंब निम्मार्ध घेऊन निम्मार्ध इथं करून खायला या, हीच आवडी चॅनेलतर्फे तुम्हाला विनंती.
दोघं आहे ना, ते म्हटलं बरं त्यासाठी आबा हाक मारला.
ओके.
तेच बाजूला ते भाजून नेणार तुम्ही परत घालायचं हे बस बस.
शिंदे सर सकाळपासून नसल्यामुळं हे आमचं कामकाज थांबलेलं होतं. तशी निम्म्या अर्धी सगळी तयारी घरात केलेली आहे आणि येताना देखील बाकीचे तयारीनेच आलेले आहेत.
फक्त भजीच राहिले, बाकी सगळं केले. होय,
फक्त इथं व्हेज, नॉनव्हेज आणि भजं,
एवढंच राहिले, बाकी सगळे तयार झाले.
बाकी सगळं तयार झालेलं आहे. थोड्याच वेळामध्ये ही सगळी मंडळी या आवडी पॅलेसच्या पिकनिकचा आनंद घेतील. तोपर्यंत बाहेर गप्पा गप्पा टप्पा सुरू आहेत. ओके, आता कारखाना सुरू होईल. हातातोंडाची भांडणं लागली की तुमच्यावर बोलायला वेळ नसणार आहे, म्हणून आत्ताच तुमच्याशी बोलून घेतो. ही माझी आवडी.
चालू का?
आपलं नाव सांगावं मॅडम, आमच्या लोकांना कळून दे आवडीचं काय नाव आहे ते.
चालू का? अंजली मारुतीराव जाधव.
एक नावच घेऊन दाखवा किंवा लोकांना. अहो लाजू नका, काय त्याच्यात, मला मी नाव घेऊ का? मग बघा, माझं एकच नाव ठरलेलं असतंय,
घ्या की घ्या.
अहो पहिल्यांदा चॅनलला द्यायला लागला आवडी.
भारताची राजधानी दिल्ली, अंजली माझ्या संसाराची किल्ली.
होय, काय
हा, कुणाला येत नसेल तर एवढं सांगायचं, दिल्ली आणि किल्ली बस. ओके. या ठिकाणी ही मुगाची डाळ शिजवलेली आहे. कमी तोट्याला किरकोळ काय लागलं तरी लोक करत असतात. आज विशेष म्हणजे आमच्या आवडीचा हात लागलेला आहे. ते आले माझ्या मित्रमंडळींना, सहकाऱ्यांना काय लागेल ते किरकोळ किरकोळ साहित्य वगैरे देत आहेत. ओके.
द्या माझ्या. आज सुट्टी आहे.
हा, सुट्टी.
त्यांच्या दवाखान्यात मला घातलं कुणाच्या गबाळ्यांच्या.
सेल्फ सर्व्हिसमध्ये सर्वजण किरकोळ किरकोळ कामं करत असतात, खात असतात, गप्पा मारत असतात आणि गुण्यागोविंदाने घरी जात असतात.
मी दाखवायला गेलो म्हटलं ते शिव बाबा म्हणजे काय अडचण आमच्या माणसाला काय, अहो काय माणसाला म्हणले एवढी म्हणले ह्याची बाटली घेतली आहे कशाची, तुमच्या कडी प कडी कडुलिंबाची बागडी गाठली घरात करून ठेवल्या. सकाळी उठली की दररोज पिते माणूस, साखर कमी होण्या तर राहील मरायची पाळी आली म्हणले शहाण्णव साखर झाल्या त्या माणसाची, आता वाढवायची चालली आहे म्हटले काय करायचं. दहा दिवस घेतले ते. हां हां मी बऱ्याच
असं जवळजवळ
अशा
वेळा बघितलं.
दोन तीन वर्ष चालू आहे.
प्रकारच्या विविध चर्चा ह्या ठिकाणी ह्या सिनियर सिटीजनच्यामध्ये होत असतात.
ते काय निदान झालं नाही. जवळजवळ सांगलीला पाठवलं. सांगली फुफ्फुसामध्ये दोष होते त्याचा.
एक एक उचला,
आणि इकडे फुफ्फुसात त्यांनी विचारच केला नव्हता.
पहिला घाला, एक उचला, हे घ्या.
हम्म.
छान.
घ्या घ्या घ्या.
आवताडे मेजरनी
काय असते काय काय अडचण नाही.
भज्याचा पहिला डोस ह्या लोकांच्यासाठी आणलेला आहे.
घ्या की, एक घ्या पण
खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे प्रीतिभोजन, सहभोजन, पिकनिक
काय असू दे, बारका
डबा
होत असतं. त्यामुळे सर्वजण हां मला देखील भजे दिलेला आहे.
नाही
दाजी, भजे खाल्लं का?
नाही बाबा, माझं ते ते पटत नाही, भांडण नाही त्यांचं दोघं.
का हो? हां, बघा, जी काही पथ्य पाळणारे लोक आहेत की नाही, ते जे आवडीचं असेल ते खातात.
कोणाकोणाची भांडणं आहेत?
भजी आणि.
माझी <laughs> जमत नाही.
आमचे बापू पाटील. शिंदे सर, भज्यांचा रिप्लाय उत्कृष्ट आलेला आहे, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. बाकीचा आखो देखा हाल देर के बाद.